तर मंदिराकडे निघालोय बघा, भरपूर अशी गर्दी आहे. पाच वाजले ते पहाटेचे आणि दिवसभर काय परत जास्त गर्दी होते. आज मंगळवार आहे त्याच्यामुळं सकाळी म्हटलं लवकर जाऊ आणि कुंडामध्ये आंघोळी वगैरे करणार आहे. सगळी पूर्ण फॅमिली चालली आहे आज माझी. तर चाललो आहे आम्ही चालत. गाड्या इकडे पार्किंग केल्या आणि आता निघाले खाली मंदिराकडं. भरपूर अशी गर्दी आहे आणि मी पण खूप दिवसात अशी.
अम्माइलो हाँ नरेश हाँ.
तरी आता कुंडामध्ये आंघोळी केलेत आणि निघालोय आता गणपती बाप्पाचं फेर दर्शन घ्यायचं आणि मग खाली अंबाबाईच्या मंदिराकडे जायचंय. मोबाईल जवळ आहे मंदिर संकेत. तर भरपूर गर्दी आहे. आज मंगळवार आहे त्याच्यामुळे गर्दी लय आहे. आम्ही सकाळी लय लवकर आलेलो. चप्पल तिथली गोळा करून तिकडे ठेवते. चला, रात्रभर चालूच राहते. रात्रभर लांबन लांबन आलेले. बस बस याला परत घेऊन चला. भीती वाटायली.
चला
इथून घेऊन जाते.
चला ए चल संकेत.
मटेरियल जाताना घेऊन जायचं.
हे काय ती घेऊया की आता जात जात
इकडे मिळते की मग त्या लाईनला, त्या लाईनला इकडे उभ्या.
तिकडे भेटतंय का माहित नाही आम्हाला. मग ये घेऊन संकेतला जा.
काय काय तुम्ही थांबताय का इथं?
हा थांबता मग काय काय पप्पा निवत घेऊन ये की
हा, आम्ही बघून घेऊन येतो.
मग तुम्ही चला की.
कुठं
कुठं झाला
मी नेतो यासनी, तुम्ही या, नाहीतर मी घेऊन येतो.
आधी घेऊन येऊ की सगळं संगत जाऊ सगळे घेऊन.
जाऊया संगत, ये जाऊ घेऊन मग आम्ही दीदी थांबता.
थांबा इथं, आणि बघून आलो मी. दप्तर तुम्ही ठेवाय ना गाडी.
हा नमस्कार मंडळी, शुभ सकाळ तुम्हा सर्वांचं. आता आणि आम्ही मस्त असं दर्शन घेतलं आहे अंबाबाईचं. तर सकाळी लय लवकर आलेलो, पहाटे पाच वाजता आलतो आणि दर्शन झाले. आता जवळजवळ सात वाजत आले ते. आणि आता जायचंय घरी, मग परत अजून यायचं आहे नैवेद्य घेऊन. आता घरी जाऊन नैवेद्य बनवायचा आहे. इथं आज लवकर आलो कारण आम्हाला इथंच आंघोळी करायची होत्या कुंडामध्ये. कुंडामध्ये आंघोळी केल्या, दर्शन घेतलं आणि परत थोडा आहे ना नैवेद्य बनवून घेऊन यायचं आहे. किती वाजले सांगता येत नाही कारण आता घरी जायचं आणि मग सगळी तयारी करून ठेवली आहे. दोन्ही पण नैवेद्य बनवून घ्यायचं, नैवेद्य घेऊन यायचं आहे पोळीचा आता. तर हे बघा संकेत आणि दीदी, दीदीचे पप्पा गेलेत गाडी आणायला, आता जायचंय घरी. आणि हे बघा असं वातावरण आहे असं तुळजापुरातलं मस्त एकदम भारी. आणि पहाटेपासून चालू असतं, भरपूर गर्दी आहे आज पण मंगळवार आहे त्याच्यामुळे. आपण कशाला गाडी
गाडी पशी थांबा, आम्ही जाऊन येतो.
म्हणाले तो चहा प्यायचंय का? नको का?
ये जाऊन मग दमानं.
तुला प्यायचंय?
तुला पैसे का?
नाही.
काय हाय गुगल पे? हां, पैसे असलं तर हाय फोन पे असते.
त्यांच्याकडे नसेल ना.
त्या लहान मोठ्या गिल तशा असते त्या बघ. पाच पाच पदरी पण आहे त्या माळा आणि एकाच माळाला अशा पाच पाच लाईनी आहे त्या कवड्यांच्या.
ते घालून काय होतंय?
हां, ती अंबाबाईची माळा आहे गळ्यात घालते ती, किती भारी दिसते.
ते घालून काय होतंय? ती घालून अंगात येतोय.
तसं काय नसतं. मागाशी तिथं खाली किती अंगात आलतं त्या बाईच्या.
तर कोण लक्ष देत नव्हतं.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
किती भारी फोटो.
चला तर परत भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.